Prabandhbhumi न्यूजचे 2 लाख सबस्क्रायबर पूर्ण झाल्याबद्दल प्रबंधभूमीच्या सर्व प्रेक्षकांचे आभार व प्रबंधभूमी टीमचे अभिनंदन.
19 जुलै 2024 रोजी पुण्याला महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघ महामंडळाची राज्यस्तरीय आमची कार्यकारिणी सभा झाली आणि त्या सभेमध्ये ठरल्याप्रमाणे 6 ऑगस्ट 2024 रोजी राज्यभर सर्व शाळा बंद करायची, महामोर्चा काढायचा, आंदोलनं करायची, धरणे धरायची, निवेदनं द्यायची. आणि हा जो विषय याच्यामध्ये प्रमुख फक्त 15 मागण्या आहेत आणि याच्यासाठी संपूर्ण राज्यभर खाजगी शिक्षण संस्था चालक संघटना असेल, मुख्याध्यापक संघटना असेल, सर्व पक्षीय माध्यमिक शिक्षक संघटना असेल, त्याच्यामध्ये TDF असेल, शिक्षक परिषद असेल, भाजप प्रणित असेल, राष्ट्रवादी प्रणित असेल, स्वाभिमानी असेल आणि सर्व शिक्षकेतर कर्मचारी संघटना अशा जवळपास राज्यभराच्या 42 संघटना याच्यामध्ये आज एकत्र येऊन आणि संपूर्ण राज्यभर जिल्हा स्तरावर हे कार्यक्रम सुरू आहेत. काही ठिकाणी महामोर्चा आहेत, काही ठिकाणी धरणं आहेत, काही ठिकाणी आंदोलन आहेत, काही ठिकाणी निवेदन आहेत. आपल्या धुळे जिल्ह्यामध्ये आज संपूर्ण या सर्व ज्या संघटना आहेत शैक्षणिक संस्था चालकांची, मुख्याध्यापकांची, शिक्षकांची, शिक्षक कर्मचाऱ्यांची, ज्युनियर कॉलेज, कनिष्ठ महाविद्यालयीन, टप्पा अनुदानित आणि सर्वच ज्या काही संघटना आहेत याच्यामध्ये पहिली जी मागणी आहे याच्यामध्ये 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी नियुक्त ज्या विनाअनुदानित, अंशतः विनाअनुदानित ज्या काही या शाळा होत्या याच्यासाठी जे शिक्षक शिक्षक कर्मचारी होते त्यांना जुनी पेन्शन योजना लागू केली पाहिजे. दुसरा अत्यंत महत्त्वाचा विषय की 15 मार्च 2024ला जो काही शासनाने संच मान्यतेचा एक शासन निर्णय काढलेला आहे याच्यामध्ये विद्यार्थी संख्येची अट खूप मोठी केलेली आहे आणि खूप शिक्षक आणि शिक्षक कर्मचारी अतिरिक्त होणार आहे, याच्यामध्ये दुरुस्ती झालीच पाहिजे.
जुनी पेन्शन योजना, जुनी पेन्शन योजना, जुनी पेन्शन योजना, जुनी पेन्शन योजना, संच मान्यता, संच मान्यता, संच मान्यता. शिक्षक कर्मचाऱ्यांची भरती, शिक्षक कर्मचाऱ्यांची भरती.
शिक्षक
जुनी पेन्शन योजना, जुनी पेन्शन योजना, जुनी पेन्शन योजना, जुनी पेन्शन योजना, संच मान्यता, संच मान्यता, संच मान्यता. शिक्षक कर्मचाऱ्यांची भरती, शिक्षक कर्मचाऱ्यांची भरती.
शिक्षक.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.